राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुंबई भाजपचे सवयीचा परिणाम वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे <laughs> पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या हो कार्याला माझी होत आहे तेवढं थोडस मला एक्सक्यूज करा आज पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा <laughs> परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष